बघा, एका संख्येला अठराने भागल्यास भागाकार पंधरा येतो आणि बाकी तेरा उरते. जर त्या संख्येला नऊने भागल्यास बाकी किती उरेल असा प्रश्न. इथं प्रथमतः ती संख्या कोणती जिला अठराने भागल्यास भागाकार पंधरा बाकी तेरा उरते. इथं ती संख्या, लेकरांनो लक्ष द्या, ही ती संख्या म्हणजेच भाज्य. ह्या काही गोष्टी लक्षात ठेवा. आता भाज्य काढण्याची एक पद्धत, भागाकार गुणिला भाजक आणि अधिक बाकी, ही गोष्ट लक्षात ठेवा. ती संख्या कोणती जिला अठराने भागल्यास भागाकार पंधरा बाकी तेरा उरते. लेकरांनो, ती संख्या कोणती जिला अठराने भागल्यास म्हणजे हे अठरा भाजक पंधरा भागाकार येतो आणि बाकी तेरा उरते. हा गुणाकार करा, पंधरा आठ वीसांशे हातच्या आले बारा, पंधरा एक पंधरा आणि बारा सत्तावीस, त्यामध्ये ही बाकी मिळवा दोनशे त्र्याऐंशी ही ती संख्या म्हणजे भाज्य. आता गणित म्हणते त्याच संख्येला जर का नऊ न भागलं, म्हणून इथं नऊ न भागा, तर बाकी किती उरेल? नऊ तिरी सत्तावीस लेकरांनो, इथं शून्य, परत भाज्य तेरा, नऊ एक नऊ आणि बाकी चार उरताना दिसते. म्हणजे हे या प्रश्नाचं काय हो उत्तर. मात्र प्रश्नकर्त्या विद्यार्थ्याने पर्याय दर्शवले नव्हते. एका संख्येला अठराने भागल्यास भागाकार पंधरा येतो, बाकी तेरा उरते. तर त्या संख्येला नऊने भागल्यास बाकी किती उरेल? चार. हे या प्रश्नाचं उत्तर. प्रश्नकर्त्या विद्यार्थ्याने पर्याय दर्शवले नव्हते. लेकरांनो, कळकळीची विनंती ही की प्रश्न पर्यायासह पाठवा. एखाद्या वेळेस पर्यायावरून उत्तरापर्यंत जाण्याची संधी, वाट, दिशा आपल्याला गवसत असते. ओके. संख्या शाब्दिक उदाहरणे ही माझी, तसेच संकीर्ण प्रश्नसंच ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.